नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 8 जून मध्यरात्रीला आणि उद्या 9 जून दुपारनंतर महाराष्ट्रातील या 18 जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. राज्यात विजांसहित पावसाचा इशारा देण्यात आलेला याचे विशेष कारण म्हणजे मध्य प्रदेश आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे वाहत आहेत. तसेच विदर्भापासून उत्तर कर्नाटकापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे अनेक भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा दिलेला आहे. प्रामुख्याने यामधील कोकणातील रायगड, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सातारा, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यात विजांसहित वादळी पावसाचा अंदाज असल्याने शेतकरी बंधूंना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. कारण पावसादरम्यान वाऱ्याचा वेग ताशी 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने वारे वाहतील आणि अनेक ठिकाणी विजाचे प्रमाण असल्यामुळे झाडाखाली अन्यथा कुठेही पाळीव प्राण्याची आपण काळजी घ्यावी आणि कुठेही थांबू नये असा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे.